गुजरातमधल्या अहमदाबादमध्ये काँग्रेसची दोन दिवसीय बैठक झाली. काँग्रेसचा देशभरातल्या वाटचालीचा रोड मॅप काँग्रेस हायकमांडनं गुजरातमधून आखलाय. त्याचवेळी काँग्रेसची एक चूक राहुल गांधींच्या लक्षात आली आहे. आजच्या एनडीटीव्ही मराठीच्या या एक्सप्लेनरमधून आपण राहुल गांधी नेमकं काय म्हणालेत आणि त्याबद्दल काँग्रेसचं काय मत आहे हे जाणून घेणार आहोत. महात्मा गांधीजींची जन्मभूमी असलेली गुजरात आणि पंतप्रधान मोदींची कर्मभूमी गुजरात, याच गुजरातमधून काँग्रेस भविष्यातला आपला रस्ता ठरवते. काँग्रेसच्या चिंतनाचा विषय आहे तो म्हणजे काँग्रेस सत्ता सत्तेपासून दूर का आहे, काँग्रेसवर मतदारांचा भरोसा का नाही आहे आणि काँग्रेसला पुन्हा एकदा सत्तेत येण्यासाठी नेमकं काय करावं लागेल हा काँग्रेसच्या चिंतेचा विषय होता आणि या विषयावरच या अधिवेशनादरम्यान चर्चा झाली. काँग्रेसचं नवं नेतृत्व असलेले राहुल गांधी राहुल गांधी हे अहमदाबादमधून पक्षासाठी रणनीती आखतायत. देशभरातले काँग्रेसचे कार्यकर्ते इथे जमले होते आणि प्रत्येक जण पक्षाला नेमकं काय करायला हवं याचा सल्ला देत होता. कुणी म्हणालं गद्दारांना पार्टीतून काढा, कुणी सांगितलं कार्यकर्त्यांना सन्मान द्या, तर कुणी म्हणतंय अल्पसंख्यकांना विश्वासात घ्या. सगळ्या कार्यकर्त्यांची मतमतांतर ऐकून झाल्यानंतर राहुल गांधींनी एक निष्कर्ष काढला. तो निष्कर्ष काय होता तर राहुल गांधी बैठकीत असं म्हणाले, आपण दलित, मुस्लिम आणि ब्राह्मणांमध्ये गुंतून राहिलोय आणि ओबीसींनी आपली साथ सोडली आहे. आपण अल्पसंख्यकांच्या हिताची बात करतो म्हणून बऱ्याच वेळा आपल्यावर टीकाही होते, पण आता एकोणीसशे नव्वद नंतर ज्या चुका झाल्या त्या सुधारण्याची वेळ आली आहे असं राहुल गांधी म्हणतायत. काँग्रेसचं गेल्या सलग तीन सार्वत्रिक निवडणुकांमधलं अपयश आणि भाजपचं यश हे ठरवणारा मोठा फॅक्टर आहे ओबीसी मतदार. ओबीसी मतदार जेव्हा जेव्हा काँग्रेसबरोबर होता तोपर्यंत काँग्रेस ही सत्तेवर होती, मग ती केंद्रात असो किंवा इतर विविध राज्यांमध्ये असो. पण ओबीसींनी जेव्हा साथ सोडली आणि काँग्रेसचे दिवस फिरले, असं मी म्हणत नाहीये तर आकडेवारीच तसं सांगते. काय आहे आकडेवारी आपण पाहूयात. एकोणीसशे शहाण्णवच्या निवडणुकीत भाजपला ओबीसींची एकोणीस टक्के मतं मिळाली तर काँग्रेसला तब्बल पंचवीस टक्के मतं मिळाली. प्रादेशिक पक्षांना एकोणपन्नास टक्के मतं होती. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये भाजपची मतं वाढली, तेवीस टक्के मतं ओबीसींकडे, ओबीसी हे भाजपकडे वळल्याचं हे पहिल्यांदा दिसून आलं. चोवीस टक्के मतं काँग चोवीस टक्के मतं ही काँग्रेसला आणि त्रेचाळीस टक्के ओबीसी हे प्रादेशिक पक्षांच्या पाठीशी होते. दोन हजार चार मध्ये काय चित्र होतं पहा.
साधारणपणे हीच आकडेवारी होती दोन हजार चारमध्ये, तेवीस टक्के भाजपकडे, चोवीस टक्के काँग्रेसकडे आणि त्रेचाळीस टक्के इतर प्रादेशिक पक्षांकडे. दोन हजार नऊमध्ये भाजपकडे बावीस, काँग्रेसकडे चोवीस आणि प्रादेशिक पक्षांकडे बेचाळीस टक्के मतं होती. दोन हजार चौतीसमध्ये मात्र मोठ्या प्रमाणावर ओबीसी मतदार भाजपकडे वळलाय. आकडेवारी काय सांगते पहा. दोन हजार चौदामध्ये चौतीस टक्के ओबीसी मतदार हा भाजपकडे होता, पंधरा टक्के मतदार काँग्रेसकडे होता, तर त्रेचाळीस टक्के मतदार हा इतर प्रादेशिक पक्षांकडे होता. दोन हजार एकोणीसला हे प्रमाण आणखी वाढलं. दोन हजार एकोणीसमध्ये तब्बल चव्वेचाळीस टक्के ओबीसी मतं भाजपला मिळाली, पंधरा टक्के मतं ही काँग्रेसला आणि प्रादेशिक पक्षांचा ओबीसी मतांचा ओढा हा भाजपकडे वळला आणि प्रादेशिक पक्षांना सुद्धा सत्तावीस टक्के मतं पडली. म्हणजे जोपर्यंत प्रादेशिक पक्ष आणि काँग्रेसकडे ओबीसींचा ओढा होता तोपर्यंत भाजपसाठी थोडीशी कठीण परिस्थिती होती. मग मात्र दोन हजार चौदा पासून हे चित्र बदललं आणि भाजपनं मोठ्या प्रमाणावर ओबीसी मतदार आपल्याकडे खेचून घेतला. तर मोदी सरकार दोन हजार चौदा मध्ये सत्तेवर आलं आणि त्याच वर्षापासून ओबीसी हा भाजपकडे वळलाय. त्यामागे भाजपनं एक मोठी रणनीती आखली होती आणि ओबीसी मतांची ही रणनीती आखणारा चेहरा होता अमित शहा. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीच्या अकरा महिन्याआधी अमित शहा यांच्यावर उत्तर प्रदेशची जबाबदारी सोपवण्यात आली होती. अमित शहा यांनी उत्तर प्रदेशातल्या जातींच्या समीकरणांची नव्यानं आखणी केली आणि दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत पंचवीस ओबीसी आणि सतरा दलित उमेदवारांना त्यांनी तिकीट दिलं. फक्त दहा खासदार असणाऱ्या भाजपनं उत्तर प्रदेशात ऐंशी पैकी त्र्याहत्तर जागा जिंकल्या होत्या. भाजपनं उत्तर प्रदेशात बिगर यादव असलेल्या ओबीसी जातींच्या पक्षांची मोट बांधण्याचा हा प्रयत्न केला होता आणि हा प्रयत्न चांगलाच यशस्वी झाला होता असं आकडे सांगतात आणि जाणकारही सांगतात. तर दोन हजार चौदाच्या ओबीसींच्या या गणितानंतर भाजपनं ओबीसी मतांचं असं काही पॉलिटिकल इंजिनिअरिंग सेट केलं की पुढच्या दोन्ही निवडणुकांमध्ये ओबीसी मतं ही भाजपच्या पाठीशी कायम राहिली. आकडे काय सांगतात पहा. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीचा प्रयोग झाला आणि या प्रयोगामुळेच ओबीसींची काही मतं पुन्हा काँग्रेसकडे वळल्याचं दिसलं. अप्पर ओबीसी समाजानं भाजपला दोन हजार एकोणीसमध्ये एक्केचाळीस टक्के मतदान केलं होतं, तर दोन हजार चोवीसमध्ये हा आकडा एकोणचाळीस टक्क्यांवर गेला. तर लोअर ओबीसी भाजपला दोन हजार एकोणीसमध्ये या लोअर ओबीसीने अठ्ठेचाळीस टक्के मतदान केलं, तर दोन हजार चोवीसमध्ये हेच मतदान एकोणपन्नास टक्के, म्हणजे लोअर ओबीसी हा सुद्धा भाजपसोबत दोन हजार चोवीसमध्ये ठामपणाने राहिला. अप्पर ओबीसी समाजानं काँग्रेसला दोन हजार एकोणीसमध्ये पंधरा टक्के मतं दिली, तर दोन हजार चोवीसमध्ये हा टक्का वाढून वीस टक्के इतका झाला. तर लोअर ओबीसींनी काँग्रेसला दोन हजार एकोणीसमध्ये पंधरा टक्के मतं दिली आणि हा आकडा दोन हजार चोवीसमध्ये अठरा टक्क्यांपर्यंत वाढला. लोअर ओबीसी आणि अप्पर ओबीसी दोन्हींनी काँग्रेससोबत राहणं पसंत केलं नाही अशी ही आकडेवारी सांगते. ही आकडेवारी जर आपण लक्षात घेतली तर राहुल गांधींनी ओबीसी मतांवर भाष्य का केलं याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. आणि हीच आकडेवारी काँग्रेससाठी थोडासा आशेचा किरण आहे, कारण आता पूर्णतः ओबीसी आपल्या मागून गेलेला नाही असं काँग्रेसला वाटतंय. मात्र त्यासाठी काँग्रेसला सोशल इंजिनिअरिंगचं अचूक गणित जुळवावं लागणार आहे. खरं तर काँग्रेसला सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग याच गुजरातच्या भूमीत ऐंशीच्या दशकात काँग्रेसच्या माधव सोलंकींनी शिकवला होता. काय झालं होतं तेव्हा गुजरातमध्ये माधव सोलंकींनी क्षत्रिय, हरिजन आणि आदिवासी तसंच मुस्लिम असा खाम फॉर्म्युला दिला होता. आपल्याला माधवम फॉर्म्युला महाराष्ट्राच्या बाबतीत माहिती आहे, तसाच हा गुजरातचा खाम फॉर्म्युला होता. या फॉर्म्युलाला जबरदस्त यश मिळालं. तत्कालीन सोलंकी सरकारनं ओबीसी आरक्षण दहा टक्क्यावरून वाढवून अठ्ठावीस टक्के केलं होतं आणि ओबीसीमधल्या जातींची संख्या ब्याऐंशी वरून वाढवून एकशे चार इतकी केली होती. आणि याचा परिणाम म्हणजे काँग्रेसला एकोणीसशे पंच्याऐंशीच्या निवडणुकीत काँग्रेसनं गुजरातमध्ये एकशे ब्याऐंशी पैकी तब्बल एकशे एकोणपन्नास जागा जिंकल्या होत्या. लँडस्लाईड विक्टरी असं ज्याचं वर्णन केलं जातं अशी असा विजय काँग्रेसला या निवडणुकीत मिळाला होता. गुजरातचा हा इतिहास लक्षात घेता गुजरातच्या याच भूमीतून राहुल गांधी आता पुन्हा एकदा सोलंकीचा हा कित्ता गिरवू पाहतायत का असा प्रश्न आहे. गुजरातमध्ये ऐंशीच्या दशकात काँग्रेसनं जेव्हा खामचा प्रयोग केला त्याचवेळी महाराष्ट्रात भाजप माधवमचा प्रयोग करत होती. मी मगाशी ज्याचा उल्लेख केला तो माधवमचा प्रयोग नेमका काय होता तो सुद्धा पाहूयात. भाजपच्या स्थापनेपासून शेटजी भटजींचा पक्ष म्हणजे तथाकथित वरच्या जातींचा पक्ष अशी ओळख असलेल्या भाजपनं ऐंशीच्या दशकात आपला चेहरा मोहरा बदलायला सुरुवात केली. जनसंघाचे नेते वसंतराव भागवत यांच्या पुढाकारानं महाराष्ट्रात माधवम अर्थात माळी, धनगर आणि वंजारी पुन्हा ओबीसी समीकरण जुळवण्याचा प्रयत्न झाला. भाजपसाठी हा प्रयोग यशस्वी झाला. माळी समाजातून ना स फरांदे, धनगर समाजातून अण्णा डांगे आणि वंजारी समाजातून गोपीनाथ मुंडे यांना ताकद देण्यात आली. पुढच्या काळात महाराष्ट्रात माधवम पॅटर्न रुजवण्याचं श्रेय जातं ते गोपीनाथ मुंडेंना, पण मुळात ती आयडिया होती भागवतांची. तर आजही ओबीसी आणि दलित वोट बँक हा भाजपच्या सध्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू आहे. भाजप हा मागासवर्गीय आणि दलितांच्या हिताची काळजी घेणारा सर्वात मोठा पक्ष असल्याचं मोदी हे सातत्यानं सांगत असतात. नरेंद्र मोदी यांनी स्वतःच्या ओबीसी असण्याच्या मुद्द्यावरही भर दिला होता. सध्याच्या घडीला भाजपला ओबीसींचा घट्ट पाठिंबा आहे हे दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या दोन्ही निवडणुकांतून दिसलेलं आहे. ओबीसींपासून काँग्रेस दूर गेली आणि ओबीसींनी पुन्हा काँग्रेसकडे वळण्याबद्दल राहुल गांधी त्यामुळे खरंच गंभीर झालेत आणि ते खरंच जर गंभीर असतील तर ओबीसी मतदारांबद्दल ही गेम चेंजर अशी रणनीती ठरेल असं काँग्रेसला वा वाटतंय आणि तशा स्वरूपाची रणनीती खरं तर काँग्रेसला आखावी लागेल आणि प्रत्यक्ष ग्राउंडवर घाम गाळून प्रयत्नही करावे लागतील.
त्यामुळे गुजरातमध्ये काँग्रेसनं जो प्रयोग करू करण्याची रणनीती आखलेली आहे ती आता पुढे कशी अंमलबजावणी त्याची केली जाते त्यावर त्याचं यश अपयश ठरणार आहे. भाजपला काँग्रेसला हे लक्षात आलेलं आहे की ओबीसी आता त्या पुरेशा संख्येनं आपल्यासोबत नाही आहे, त्यामुळे काँग्रेस आता ओबीसी पुन्हा आपल्याकडे खेचण्यासाठी प्रयत्नशील आहे.